नमस्कार, मी पंजाब. तर पाहू शकता अशी हरभऱ्यामध्ये जाळी धुई आलेली आहे. तर जाळी धुई आल्याच्या नंतर कंप्लीट बारा दिवसाला पाऊसच कायमचा निघून जातो. आणि पाहू शकता हरभऱ्याचे शेत. आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता सहा नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, धर्माबाद, तेलंगणा, कर्नाटक ह्या परिसरामध्ये तुरळक तुरळक ठिकाणी आणखीन दोन दिवस पावसाचं वातावरण वातावरण आहे. पण राज्यात मात्र सात तारखेला मात्र थंडीला सुरुवात होणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मग थंडी पाच तारखेला उद्याच्याला म्हणजे उद्याच्याला आणखीन ही थंडी तुम्हाला एक सांगू इच्छितो की इकडं नाशिक उत्तर महाराष्ट्राकडून सुरुवात होईल. म्हणजे नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, इकडं घाटाच्या खाली जळगाव, मलकापूर, अचलपूर, कट अकोट या भागाकडून थंडी सुरुवात होईल. सातच्या नंतर ती परत आठला इकडं मराठवाड्याकडे थंडी जास्त वाढेल. नऊला आणखीन इकडं दक्षिण महाराष्ट्रापर्यंत लातूरपर्यंत जाईल. दहा अकराला मात्र राज्यात सगळीकडं अशी चांगली थंडी जाणवलं. अकरा तारखेला सगळं हुडहुडी चांगली जाणवायला सुरुवात होईल, म्हणून हे लक्षात यायचं. सांगायचं झालं तर सात तारखेच्या नंतर राज्यात परत पाऊस काय येणार नाही, म्हणून खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यात आता पाऊस आता निघून जाणार आहे. पाऊस पावसाचा पावसाळा संपला, सात तारखेपासून पावसाळा संपला, पावसाचा पूर्ण विराम झाला, म्हणून हे लक्षात यायचं. राज्यात मात्र सातच्या नंतर सात तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काय होईल की राज्यामध्ये बऱ्याच बातम्यांमध्ये पाऊस येणार पाऊस येणार अशा खूप चर्चा चालू आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सात तारखेच्या नंतर पाऊस काय येणार नाही, थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात ठिकठिकाणी सात तारखेला थंडी जाणवणार आहे, धुकं येणार आहे, धुई येणार आहे, म्हणून हा देखील अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पण सात तारखेला देखील काय होणार आहे, पाऊस जाता जाता म्हणजे कोल्हापूर, सांगली, साताऱ्याकडं तिकडं तुरळक ठिकाणी जाता जाता सात तारखेला थोडा पडणार आहे. फक्त काही जिल्ह्यातच पडणार आहे, उगा दोन चार जिल्ह्यातच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यात मात्र आता खूप मोठा काही पाऊस येणार नाही. सात तारखेपासून राज्यात थंडी येणार आहे. हरभरा पेरायचं असलं तर पेरू शकता, गहू पेरायचा तर ते देखील पेरू शकता. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, तुम्ही फवारण्या करू शकता, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. वीट उत्पादकांना देखील आनंदाची बातमी, राज्यातला पाऊस सात तारखेपासून निघून जाणार आहे, म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.